मित्रांनो, ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये आजही अनेक खेड्यांमध्ये किंवा गावखेड्यांमध्ये वीज गळती म्हणजे विजेची चोरी ही मोठ्या प्रमाणामध्ये होत असते आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये ही वीज गळती रोखण्यामध्ये महावितरणला यश आलेलं नाही. आणि मग त्याचा परिणाम म्हणून अघोषित भारनियमन म्हणजे लोड शेडिंग तुमच्या आमच्यावर लादलं जातं. म्हणजे जे काही प्रामाणिक ग्राहक आहेत किंवा जे नियमित प्रामाणिकपणानं वीज बिलाचा भरणा करतात अशा लोकांना नाहकच मग या लोड शेडिंगचा भुर्दड सोसावा लागतो. आणि त्यातच वीज बिलामध्ये वारंवार होणारा गोंधळ आणि या सर्वावर एक उपाय म्हणून आता सार्वत्रिकपणे संपूर्ण देशात प्रीपेड वीज मीटर हे राज्यातील सर्व वीज ग्राहकांना जवळपास हे स्मार्ट मीटर 15 मार्चपासून लावण्यात येणार आहेत. वीज बिलातील हा वाढता गोंधळ संपविण्यासाठी आता हा अतिरिक्तचा भुर्दड सामान्य वीज ग्राहकावर लादला जाणार आहे. म्हणजे महावितरणनं तब्बल 2 कोटी 37 लाख वीज ग्राहक जे आहेत तर यांच्या घरामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे वीज वापराचे स्वयंचलित व अचूक नियंत्रण केले जाईल. म्हणजे त्याने अचूक रिडिंग होणार असल्याने जेवढं तुम्ही रिचार्ज कराल तेवढीच वीज वापरली जाईल. आणि यासाठी महावितरण कंपनीने 4 एजन्सीची नियुक्ती केलेली आहे. येत्या 15 मार्चपासून याची राज्यभरात सुरुवात होणार आहे. महावितरणचे संपूर्ण राज्यभरात जवळपास 2.75 कोटीपेक्षा अधिक वीज ग्राहक आहेत. कृषी पंप धारक हे वेगळे आहेत. या सर्व वीज ग्राहकांच्या वीज वापराचे जे काही मीटर रिडिंग प्रत्येक महिन्याला घेणं जे बंधनकारक असतं, तर त्यासाठी वीज कर्मचाऱ्याला संबंधित ग्राहकाचा वीज मीटर असलेल्या ठिकाणी जाऊन मीटर रिडिंग घेणे, त्याचा फोटो काढणे, त्याचे बिल अद्ययावत तयार करून ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं काम हे महावितरणकडून गेल्या अनेक वर्षापासून केलं जाते. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये 10 ते 12 रुपयाचा खर्च प्रत्येक ग्राहकामागे महावितरणला येतो असं महावितरणचं म्हणणं आहे. तसेच मीटर रिडिंग घेत असताना संबंधित कर्मचाऱ्याकडून जर काही चूक झाली तर ग्राहकाला चुकीचे बिल जात असल्याने बऱ्याच ठिकाणी ते दुरुस्त करण्यासाठी ग्राहकाला वीज वितरण कंपनीच्या अनेक वेळा चकरा माराव्या लागत होत्या. यातून काही बऱ्याच ठिकाणी वादही निर्माण, मारहाणीसारख्या घटनाही समोर येत होत्या. आणि आता 15 मार्चपासून प्रत्येक घरात हे स्मार्ट मीटर लागणार असल्याने या मीटरसाठीचा जो काही 8 ते 12 हजार रुपयापर्यंतचा जो काही खर्च आहे तर तो खर्च अर्थातच ग्राहकांच्या माथी बसणार आहे. जवळपास 42 लाख मीटर साठी 25,000 कोटीचा खर्च अपेक्षित आहे आणि हा सर्व खर्च प्रथम टप्प्यामध्ये ग्राहकाला टप्प्याटप्प्याने वीज बिलासोबत तो कदाचित जोडून येईल. वीज मीटर बसवण्यासाठी ज्या काही कंपन्या नियुक्त केलेल्या आहेत सरकारकडून, तर याच्यासाठी जो काही पुणे किंवा मुंबई झोन आहे, तर याच्यासाठी सरकारचा जो काही आवडता ग्रुप आहे अदानी ग्रुप, हा वीज मीटर त्या ठिकाणी प्रीपेड वीज मीटर जोडणार आहे. नाशिक जळगाव झोनसाठी NCC group आहे. चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर झोनसाठी मॉन्टे कार्लो ही कंपनी या ठिकाणी वीज मीटर बसवणार आहे आणि अकोला अमरावती झोनसाठी जिनियस अशा ह्या चार कंपन्या यासाठी नियुक्त केलेल्या आहेत. आणि या सर्वातून मग जे काही ग्राहकांना आता जे काही वीज मीटर बसवले जाणार आहेत, तर यातून अनेक कुटुंब ही पुन्हा एकदा अंधाराच्या खाईत लोटली जाणार आहेत. आजही ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कुटुंबामध्ये संयुक्त मीटर आहेत, एकमेकांकडे विजेचा जोडणी केली जाते आणि त्यातून तर अशा पद्धतीनं हे आता सगळं पारदर्शी होणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील आता बऱ्याच कुटुंबातील वीज, गोरगरीब जे काही दारिद्र्य रेषेखालची कुटुंब आहेत, तर यातील वीज गायब होणार आहे. सरकारकडून नुकताच दावा केला जातोय की 25 कोटी कुटुंब लोक या दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलेली आहेत. म्हणजे जी काही आर्थिक याच्यामध्ये होती, संकटात सापडलेली, तर ती आता पैशावाली झालेली आहेत असा सरकारनं दावा केलेला आहे. मात्र ग्रामीण भागातली वस्तुस्थिती आजही विचित्र आहे, वेगळी आहे. तुर्तास धन्यवाद.